अहो ऐका ना, माझ्या कॉलेजचं रियुनियन आहे, मग आमची बॅच सगळी भेटायचं बोलते, सगळे मित्रमैत्रिणी वगैरे, तर मग मी जाऊ?
मित्र मैत्रिणी सगळेच आहेत का?
हां.
अच्छा अच्छा. नाही पण म- आईला आवडणार नाही ग.
अ, मी समजवते ना सासूबाईंना.
नाही नाही, समजवण्याचा प्रश्न नाही, पण तू गेलीस की माहिती आहे ना, घर मग घरात कामं वगैरे सगळंच अडतं, त्यामुळे सगळंच.
अ, अहो ऐका ना, आईची तब्येत बरी नाहीये, मी जरा येऊ का जाऊन?
हं.
डॉक्टरकडे दाखवून मी लगेच येईन रिटर्न.
अगं पण माझ्या आईच्या मैत्रिणी येतात ना संध्याकाळी, त्यांच्या चहा पाण्याचं पण करायचं आहे. आणि घरी कशाला जायला पाहिजे? बाबा आहेत ना तुझे घरी, ते घेतील काळजी.
तुम्ही समजवा ना सासूबाईंना, सांगा ना जरा.
<laughs> अगं माझी आई कुठे ऐकते माझं?
म्हणजे मी आईला बघायला नको जाऊ?
<laughs> म्हणजे अ, कॉलवरती राहा कॉन्टॅक्टमध्ये आता.
ऐका ना, घरात सासू सुनेमध्ये भांडणं व्हायला कधी सुरुवात होते तुम्हाला माहितीये? एक सून जेव्हा तिच्या माहेरून निघते ना सासरी यायला, तेव्हा ती हाच विचार करून येते की मी माझ्या सासूला स्वतःच्या आईसारखं जपेन, स्वतःच्या आईसारखं प्रेम करेन. पण घरात जेव्हा ही फालतू बंधनं लादली जातात ना, तेव्हा त्रास व्हायला सुरुवात होतो. आणि मी इथे संसार करायला आली आहे, तोही सुखाचा. आणि मी चालले आहे माझ्या आईकडे, दोन दिवसांनी परत येईन. आणि आज संध्याकाळचा जो कार्यक्रम आहे ना, त्याचा चहा नाश्ता तुम्ही बाहेरून सुद्धा मागवू शकता. येते मी.